हां, स्टार्ट. हां.
मी राधाकृष्ण कारले, अध्यक्ष, औरंगाबाद जिल्हा कृषी कर्मचारी पतपेढी मर्यादित औरंगाबाद.
हं, हं,
आज आमची पंचावन्नवी वा वार्षिक सभा पार पडलेली इथे.
हं,
आमच्या पतसंस्थेचं वैशिष्ट्य म्हणजे सलग पंचावन्न वर्ष ए ग्रेडमध्ये पतसंस्था आहे आमची आणि आम्ही मॅक्झिमम दहा लाखापर्यंत आठ टक्के ह्या व्याजदराने आमच्या सभासदांना लोन देतो.
हं, हं,
तसेच चालू वर्षी आम्ही डिव्हिडंडसुद्धा आठ टक्क्यांनी दिलेला आहे कर्मचाऱ्यांना.
हं,
आमची पतसंस्था दिवसेंदिवस भरभराटीकडे वाटचाल करत आहे.
हं,
तसेच आमच्या पतसंस्थे ही ओन फंडेड आहे.
हं,
झिरो एन पी ए असलेली एकमेव जिल्ह्यामधली एकमेव पतसंस्था आहे आमची.
हं.
धन्यवाद.
एकूण किती पत पतपेढीमध्ये मेंबर आहे तुमचे?
आमच्या पतपेढीमध्ये एकूण चारशे पाच सभासद आहे आणि ते जिल्ह्यामध्ये आमची मर्यादा म्हणजे अं, कार्यक्षेत्र हे पूर्ण जिल्हा आहे.
हां. हां.
पार शिपायांपासून क्लास वन अधिकाऱ्यांपर्यंत आमचे सभासद आहे आणि सर्व सभासदांना एकच रूल आहे आमच्याकडे.
बरं, तर मग तुम्ही कर्जाची मर्यादा
दहा लाख कर्जाची मर्यादा आमची दहा लाख आहे आणि व्याजदराला आठ टक्के.
आठ टक्के व्याज.
हो.
तर मग आता किती किती लोन घेतलं आतापर्यंत, किती जणांनी?
आम्ही चालू वर्षी आमची जवळजवळ तेरा ते चौदा चौदा लाखापर्यंत उलाढाल झालेली पतसंस्थेची आणि जवळजवळ पाच कोटीपर्यंत आम्ही लोन वाटप केलेले आहे चालू वर्षी.
हां. बरं, मग तर किती किती नफ्यामध्ये, किती लाखाच्या नफ्यामध्ये?
अं, पतसंस्थेला यावर्षी जवळजवळ पंच्याहत्तर लाख रुपये नफा झालेला आहे.
हां.
त्यामध्ये त्या नफ्यात पंच्याहत्तर लाखाचं पूर्ण आम्ही हा डिव्हिडंड म्हणून वाटतो आम्ही कर्मचाऱ्यांना.
बरं, एकूण संचालक बॉडी कितीची असते?
आमची बारा लोकांची संचालक बॉडी.
हां, अजून प्रत्येक वर्षाला निवडणूक वगैरे होतात?
आणि प्रत्येक पाच वर्षांनी निवडणूक होती पतसंस्थेची.
बरं, सध्या मग तुम्ही तुम्ही अध्यक्ष आहे?
हो, आम्ही अध्यक्ष आहे मागील पाच वर्ष.
काय नाव तुमचं?
मी राधाकृष्ण कारले.
ठीक.
मी रंगनाथ जाधव, आमचे कृषी पतसंस्थेचा संचालक आहे आणि आज आमची एक स वर्षाची सर्वसाधारण सभा होती आणि सभा एकदम खेळीमेळीच्या वातावरणात आणि सगळे विषय जे होते आमचे एक ते दहा विषय, ते सर्व सभासदांनी त्याला मंजुरी देऊन आमचा आज व्यवस्थितरित्या कार्यक्रम पार पडलेला आहे.
हां. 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 बरं. हां. हां.
आणि त्यानंतर सगळ्याचं सदस्याचं वनभोजन संपूर्ण आता आमचा कार्यक्रम संपलेला आहे.
हां. बरं, तर आता हे प्रत्येक वर्षाला असतील तुमचा कार्यक्रम?
हो, दरवर्षी आमची सर्वसाधारण ग्रामसभा असते
बरं, चालेल.
आणि मंथली आमच्या संचालकाची मधली सभा असते.
बरं.
ती मधली सभा घेऊन आम्ही आमचे जे काय अंतर्गत विषय आहेत ते सगळे संचालक मंडळ आणि चेअरमनच्या अध्यक्षतेखाली सभा असते ती.
हां. चालेल. काय नाव तुमचं?
मी रंगनाथ भानुदास जाधव.
चालेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.